आज पुन्हा एकदा शिर्डी पोलीस आणि अन्न औषध प्रशासन टीमने गणेशवाडी परिसरातील आशिष खाबिया यांच्या आनंद निवास येथे धाड टाकून लाखो रुपयांचा अंमली पदार्थ द्रव्यांचा गुटखा जप्त केलाय. यावेळी घरातील हॉलमध्ये 10 बॉक्स 15 गोण्या भरून विविध प्रकारचा गुटखा आढळून आलाय. पोलिसांनी हा गुटखा हस्तगत केला असून या कारवाईत लाखो रुपयांचा गुटखा असल्याचे समजते. मोठ्या रहिवासी ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात घरात हा गुटखा आढळून आला असून या कारवाईने एकच खळबळ उडाली आहे. शिर्डीत मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री चालू असून आज गुटख्याच्या गोडाऊनवरच पोलिसांनी छापा मारून मुद्देमाल जप्त केल्याने पोलिसांच्या या दमदार कारवाईचे कौतुक होत आहे. या घटनेचा पुढील तपास शिर्डी पोलीस अन्न औषध प्रशासन करत आहे.
हो भाऊ, थांबा तरी आता. ए दादा, तू थांब ना थोडं.
ओके.
ओके. सही सही, हा ओके.
शिर्डी शहरामध्ये गुटख्याची कारवाई करण्यात आली आहे. शिर्डी पोलिसांनी अन्न प्रशासन विभागाच्या वतीने संयुक्त कारवाई करण्यात आली. काय कारवाई आहे? किती लाखाचा मुद्देमाल ताब्यात घेतला?
आज 7/5/25 रोजी दुपारी शिर्डी पोलीस स्टेशनमार्फत आम्हाला कळवण्यात आलं की एअरपोर्ट रोडवर एक राहत्या बंगल्यामध्ये प्रतिबंधित अन्नपदार्थ गुटख्याचा पान मसाल्याचा साठा आहे. त्या अनुषंगानं आम्ही एकत्रित पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्या त्या ठिकाणी पोहोचलो. तर त्या ठिकाणी एकूण 3.75 लाखाचा, म्हणजे 3,75,000चा प्रतिबंधित अन्नपदार्थ आम्ही जप्त केलेला आहे.
सर, काय काय याच्यामध्ये आहे आणि कशा पद्धतीनं तपासणी करण्यात आली?
ह्या प्रतिबंधित अन्नपदार्थ हिरा पान मसाला आणि त्याची टोबॅको, त्यानंतर डायरेक्टर पान मसाला आणि त्याची टोबॅको आणि RMD पान मसाला आणि त्याची टोबॅको असं कंबाईन जे आहे त्याचं मिक्सर आम्ही जप्त केलं टोटल.
तर साधारणतः हा किती माल होता जवळपास आणि
किती गोण्या, किती पाउचेस, काय त्याचं काय वर्गीकरण?
1200 पॅकेट्स जो हिरा पान मसाला आहे, जर 2 बॉक्स जे आहेत डायरेक्टरचे आणि 40 बॉक्स जे आहेत ते RMD पान मसाल्याचे.
नेमका आरोपी कोण आहे? कोणाला ताब्यात घेण्यात आलाय का?
आशिष खाबिया म्हणून त्याचे जे साठा मालक आहेत त्यांना आम्ही त्यांच्याविरुद्ध कारवाई चालू आहे. पोलीस स्टेशन त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया चालू आहे.
आणि हा माल नेमका कुठं सापडलाय?
त्यांच्या राहत्या आशिष खाबिया यांच्या राहत्या घरामध्ये तो मुद्देमाल सापडला आहे.
तर साहेब, याच्यामध्ये असं लक्षात येते की याचा गुटखा किंग जो आहे शिर्डीमध्ये हा दुसराच कोणीतरी आहे, त्या अनुषंगाने काय तपास केला?
आता जो आहे आम्ही FIR देणार आहोत त्या आशिष खाबे यांच्या विरुद्ध आणि पुढील तपास जो आहे पोलीस अधिकारी घेऊन त्या बाबतीत योग्य तो तपास करतील.
शिर्डीमध्ये सर फूड अँड ड्रग्ज विभाग कार्यरत आहे, आपण काम करत आहात. अशा पद्धतीने अनेक वर्षापासून इथं गुटखा विक्री चालते, मोठ्या प्रमाणात साठा सापडतो, कारवाई होत
नाही, वारंवार आपले कारवाई चालूच आहेत. शिर्डीमध्ये जे काही प्रतिबंधित अन्नपदार्थ किंवा इतरही जे आमच्या फूड अँड ड्रगच्या ज्या कारवाई असेल ते चालूच असतात. त्यावर आम्ही तुम्हाला अवगत वेळोवेळी करत जाऊ.